सर्वांना जय हरी. मी ganesh maharaj chaudhari, विश्वमाऊली गुरुकुल, भेंडा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करत असताना या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत. तसं सर्वांना शुद्ध खायला मिळणं गरजेचं आहे. रासायनिक शेती असेल, रासायनिक शेतीमध्ये आता आपण प्रत्यक्षात तसा विचार करतो, खूप काही रासायनिक खतं या ठिकाणी वापरले जातात आणि त्याचा आपल्याला परिणाम वेगवेगळ्या रोगराईच्या रूपाने माणसांच्या जीवनावरती झालेला दिसतोय. हे मी सगळं का सांगतोय की आता थोडंसं जैविक शेती असेल, थोडंसं त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने शेतीमध्ये आणखी काही बदल करणं आवश्यक आहे, कारण पारंपरिक शेतीकडे वळणं आवश्यक आहे, नैसर्गिक शेती करणं गरजेचं आहे, सेंद्रिय शेतीकडे वळणं आवश्यक आहे. आणि यातला एक प्रामुख्याने सेंद्रिय खत असेल, जैविक खतं असतील, त्यामध्ये प्रामुख्याने एक घटक येतो, तो आहे गांडूळ खत. आणि हा सगळ्यात मोठी संजीवनी खऱ्या अर्थानं शेतीला समजली जाते. तर आम्ही या अनुषंगाने गांडूळ खत प्रकल्प या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे. आपण पाहू शकता अतिशय चांगल्या आणि सुंदर पद्धतीने आपलं गांडूळ खत प्रकल्प या ठिकाणी सुरू आहे आणि इतकं छान या ठिकाणी आपण पाहू शकता ही या ठिकाणी कल्चर आहेत आणि इतकं छान अशा पद्धतीने त्यांचं काम छान चालू आहे. त्यांना डिस्टर्ब करणं काही योग्य वाटत नाही. आता ते शांतपणे आराम करतायत, आपण बघू शकता. आणि खताची देखील जी काही क्वालिटी आहे ती क्वालिटी आपल्याला इथे फारशी कदाचित लक्षात येत असेल नसेल मला माहिती नाही, परंतु यांना आपण डिस्टर्ब करत नाही आहोत, यांना आपण जरा छान झाकून ठेवूयात. असा छानसा आमचे मार्गदर्शक आहेत अशोकजी चौरे भाऊसाहेब, यांच्या शेडवरती आपण खरं तर करत आहोत. यांच्या शेतावरतीच आपण अनेक प्रयोग करत आहोत. इकडे JCB सुरू आहे, त्याचंही काम सुरू आहे. तो त्या ठिकाणी ठिबक सिंचनची पाईपलाईन घेतो आहे. तयार झालेलं जे काही खत आहे त्या खताची क्वालिटी आपण बघू शकता. अगदी जशी चहा पावडर असते तसं हे खत या ठिकाणी तयार झाले. बघा, तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल अशी अपेक्षा आशा व्यक्त करतो. असं छानसं खत या ठिकाणी तयार झालेलं आहे. हे गांडूळ खत तसं तर वापरासाठी रेडी आहे. आता याची विक्री करणं न करणं हा बघू आपण, विचार करू, परंतु सध्या आपल्यालाच ते वापरायचं आहे. आणि तसं जर विक्रीसाठी देखील आपण याला ठेवत आहोत. कल्चर कोणाला पाहिजे असतील तर कल्चर देखील आपण देणार आहोत. फार काही अवघड प्रोजेक्ट आहे असं नाही, काही थोड्याशा काळजी घ्यायच्या असतात, थोडंसं त्याच्यामध्ये महत्त्वाच्या काही गोष्टी जपायच्या असतात इतकंच. इथे आपण काही कलेक्ट करून ठेवलेलं आहे खत, आपण बघू शकता. कुठल्याही प्रकारचं काही मिश्रण नाही आहे, मिक्सचर नाही आहे. अगदी एक्सपोर्ट क्वालिटीचं आपण ज्याला म्हणतो अशा पद्धतीचं गांडूळ खत आपलं तयार झालेलं आहे. या विश्वमाऊली गुरुकुल या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करता करता आपण हे देखील एक सामाजिक उपक्रमच याला आपण म्हणूयात, अशा पद्धतीचा शेतीच्या माध्यमातून आपण थोडाफार सुरू केलेला आहे. निश्चित या सगळ्या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं, ज्या माध्यमातून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतो आहे त्या माध्यमावरती आपण निश्चित कमेंट करा आणि आमच्याशी आपण संवाद साधू शकता. धन्यवाद. जय हरी.